स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. मस्त बाहेर पाऊस पडतोय, तर आपण आता झटपट असे गरम गरम बटाटे भजे बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 2 मीडियम साईज बटाटे धुवून घेतलेत, सालींसकटच घेतलेत आणि ते वाडग्यामध्ये साईडला पाणी घेतलं आहे. तर आपण त्याच्या ह्या बटाटा स्लॅस करण्याच्या ग्रेटरनी कट करून डायरेक्ट पाण्यामध्येच हा बटाटा 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचा. म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत बटाट्याचे भजी बनवण्यासाठी छान बटाटा तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने हे स्लॅस बनवून घेतलेत मी आणि सगळ्या बटाट्यांचे, दोन्ही बटाट्यांचे हे स्लॅस बनवून घेते. 5 मिनटं पाण्यात ठेवून देते. इथे मी दोन्ही बटाट्याचे स्लॅस करून घेतले या पद्धतीने. आता मी हे 5 मिनटं असेच पाण्यात ठेवते आणि बाकीची तयारी करायला घेते. इथे भजी बनवण्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलेला आहे, तो चाळून घ्यायचे आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे भजी एकदम मस्त असे कुरकुरीत होतील. आणि हे मी व्यवस्थित चाळून घेते. 1 चमच भर इतका ओवा हातावर असा क्रश करून टाकायचा. ओव्याचा सुगंध भजींमध्ये छान येतोय. थोडासा बोटाच्या चिमटीत बसेल इतकं खायचं सोडा आणि चवीपुरतं मीठ. आणि त्याच वाटीत मी 1 वाटी पाणी घेतले मापासाठी, थोडं थोडं टाकून मिक्सरच्या सहाय्याने जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असं बॅटर बनवायचं आहे. हाताने पण मिक्स केलं तरी चालेल. तुम्हाला एकदम परफेक्ट अंदाज यावा यासाठी मी त्या वाटीतच पाणी घेतलंय, पेल्यात वगैरे पाणी घेतलेलं नाहीये. आणि बटाटे आपण ऑलरेडी पाण्यात ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे ते काढताना पण ते पाणी थोडंसं बटाट्यांना असतोच, म्हणून जास्त पातळ बॅटर बनवायचं नाहीये. पूर्ण घेतलेला पाऊण वाटी पाणी लागलेला आहे. आणि या म्हणजे 1 वाटी बेसन आणि अर्धा वाटी तांदळाच्या पिठाला बरोबर पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आणि या पद्धतीचा आपल्याला बटाटे भजींसाठी बॅटर बनवायचा असतो. तर इकडे मी एका साईडला तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर कधी असं पटकन पाहुणी वगैरे आली किंवा संध्याकाळी तुम्हाला काहीतरी नाश्ता खाण्याची आठवण आली तर झटक्यापट अशा हे बटाटे भजी आपण बनवू शकतो. पाण्यात ठेवलेले ते पण छान असे झालेले आहेत. तर आपण तेच पाण्यातनं बटाटे काढून ह्या बेसनाच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे.
अशा पद्धतीने तुम्ही जर बटाटे भजी बनवले एकदम मस्त हळ जसे आपल्याला गाडीवर भेटतात किंवा एखाद्या बटाटे भजींच्या स्टॉलवर तसे बटाटे भजी तयार होतात. तर मी आता हे बनवायला घेते. इकडं तेल पण गरम झालेलं आहे. ह्या बेसनाच्या याच्यामध्ये हे डीप करून पटापट सोडून द्यायचे आहेत आणि तेल पण छान गरम पाहिजे. हे बघा, आणि कढईत बसतील तेवढेच सोडायचे आणि यांना लगेच पलटी करायचं नाहीये, 2 मिनिटं असं फुगून वर आल्यानंतर मग पलटी करून घ्यायचं. हे बघा, मस्त एकदम गरमागरम चहा सोबत तुम्ही हे खाऊ शकता. हे तयार झालेत आपले बटाटे भजी. आणि पावसाळ्यात म्हटलं ती असं बाहेरचं स्टॉलवरचं वडापाव भजी वगैरे खाण्याची आपल्याला खूप आठवण येते, तर आपण असे घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. हे बघा, आवाज ऐकू शकता तुम्ही. काढून घे. याच पद्धतीने मी अजून थोडेसे तुम्हाला दाखवते. तेल छान गरम होऊन द्यायचं आणि मगच टाकायचे. उलट करून घ्यायचं. काढून घेते आणि या पद्धतीने मी सगळे भजी बनवून घेते. तर इथे तयार आहेत आपले मस्त गरमागरम बटाटे भजी. तुम्ही हे टोमॅटो केचप किंवा मिरचीसोबत वगैरे खाऊ शकता. एक मी तोडून दाखवते, बघा एकदम मस्त असे कुरकुरीत आणि असे वाफळते गरम गरम बटाटी भजी. हे बघा, आणि चवीला तर अप्रतिम आहेत. आवाज ऐकू शकता, एकदम मस्त झालेत. एकदा नक्की करून बघा ना. जर आवडले असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.